राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष व उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या प्रमुख उपस्थितीत आज के.पी. पाटील यांचा पक्षप्रवेश झाला. यावेळी अजितदादांनी पाटलांवर कौतुकाचा वर्षाव करताना के.पी. पाटील हे शरद पवार साहेबांच्या तालमीत तयार झाले आहेत, असे सांगितले. के.पी. यापुढे भावकी, मेव्हणे, पाहुणे हे वाद लवकरात लवकर सोडवा, असा सल्लाही अजितदादांनी त्यांना दिला. ajit pawar यांनी केपींचे पक्षात स्वागत करताना त्यांनी कितीही मशाली पेटवल्या तरी त्यांच्या हृदयात कायम घड्याळ राहिलं असल्याचे सूचक विधान केले. घरातला माणूस काही दिवस घराच्या बाहेर राहिला पण पुन्हा घरात आला की जो आनंद होतो तसाच आनंद आज झाला आहे. राज्यातील 200 साखर कारखान्यात सर्वात जास्त दर कोण देत असेल तर तो bidri साखर कारखाना आहे, असे कौतुक अजितदादांनी केले. hasan mushrif हे आमच्या पक्षाचा चेहरा आहेत. kolhapur हा राजर्षी शाहू महाराज यांच्या विचाराचा जिल्हा आहे. शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचाराने आपल्याला पुढे जावं लागेल. radhanagari भुदरगड मतदारसंघाला केपी तुमची गरज आहे. आपण एकमेकांत भांडत बसलो तर त्याचा फायदा दुसऱ्याला होतो. या वादाचा फटका तुम्हाला, पक्षाला बसत असतो. मला कुणावर टीका करायची नाही, पण भोगावती, कुंभी, आजरा साखर कारखान्याची आज अवस्था काय आहे, असा सवाल अजित पवारांनी केली. नेतृत्व चांगले नसेल तर संस्थांची काय अवस्था होते हे पहा. आज केपी यांनी राज्यात एक नंबर कारखाना चालवला आहे. के.पी. पाटील हे शरद पवार साहेबांच्या तालमीत तयार झाले आहेत, अशा शब्दांत अजित पवारांनी त्यांचे कौतुक केले. केपी यापुढे भावकी, मेव्हणे, पाहुणे हे वाद लवकरात लवकर सोडवा. मोठ्या साहेबांनी अनेकदा के.पी. पाटील आणि a y patil यांना एकत्र बसवलं. मुश्रीफ यांनी प्रयत्न केले, मी देखील काही सल्ले दिले, असे अजित पवारांनी सांगितले. राजकारणात बेरजेचे राजकारण करायचं असतं. शरद पवार साहेब यांनी नेहमी बेरजेचे राजकारण केलं आहे. राजकारण जरूर करावं, मात्र विकासकामांत कोणतीही अडचण आणू नये. असं जर कोण करत असेल तर तो माझ्या विचाराचा नाही, असा इशारा देखील उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिला. मुश्रीफसाहेब जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरसेवक, महापौर सगळ्या ठिकाणी जास्तीत जास्त सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हवे आहेत. भुजबळ साहेब झाले मंत्री, hasan mushrif झाले मंत्री, पण कार्यकर्त्यांनी काय करायचं, नेतृत्व तयार झाले पाहिजे. लोकसभेला, विधानसभेला काय करायचं ते करू, पण तोंडावर आलेल्या निवडणुकीच्या कामाला लागा, असे आवाहन ही उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी केली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.